सध्या सोशल मीडियावर एकशे अठ्ठ्याऐंशी वर्षाचा वृद्ध व्यक्तीचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. ज्या व्हिडिओमध्ये दोन तरुण एका वयोवृद्ध व्यक्तीला आधार देऊन बाहेर नेताना दिसत आहेत. या व्यक्तीचे नाव Siaram Baba असल्याचा दावा केला जात आहे आणि ते एका गुहेत राहत होते असे सांगण्यात येते आहे. व्हिडिओ पाहून अनेक लोक आश्चर्यचकित झाले आहेत, तर काहींनी हा दावा खोटा असल्याचं म्हटलं आहे. चोवीस सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती ज्यांची पांढरी दाढी आणि वाकलेली काठी आहे ते दोन व्यक्तीच्या मदतीने बाहेर येताना दिसतात. काहींनी या व्यक्तींचं वय एकशे अठ्ठ्याऐंशी वर्षे असल्याचा दावा केला आहे, तर काहींनी एकशे दहा वर्षापर्यंत त्यांचे वय सांगितले आहे. हा व्हिडिओ कन्सर्न सिटीजन नावाच्या पेजवर शेअर करण्यात आला आहे. मात्र सत्य काय आहे याबाबत सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलं आहे. काही लोक या व्यक्तीला मध्य प्रदेशातील एक हिंदू संत असल्याचं सांगत आहे, तर दुसरे लोक हा व्हिडिओ दिशाभूल करणारा आहे असं म्हणत आहेत. डेटा व्हेरिफिकेशन ग्रुपने देखील हा व्हिडिओ खोटा असल्याचा निष्कर्ष दिले आहे. त्यांच्या मते हा व्हिडिओ केवळ एका वृद्ध व्यक्तीला मदत करणाऱ्या काही लोकांनी शेअर केला आहे आणि त्यांच्या वयानुसार व्हायरल करण्यात आला आहे. या घटनेची सत्यता अजूनही स्पष्ट नाही, मात्र हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे.